की बैठकीचे तात्काळ आयोजन करावे आणि सही ही मुख्यमंत्री महोदयांनी सही सुद्धा केलेली आहे. विषय असा आहे, नाही नाही, मुख्यमंत्री महोदयांच्या नावानं जे लिहिलेलं मी विषय असा आहे, धनगर समाजाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर व्यापक राज्यस्तरीय बैठक आयोजित करण्याबाबत हा विषय आहे. आणि खाली मायना असा आहे, आज घडीला राज्यात धनगर समाज बांधवांनी ST आरक्षण लागू करण्यासाठी विविध जिल्ह्यात उपोषणे तसेच आंदोलने सुरू केली आहेत. माझ्या धाराशिव जिल्ह्यातही प्रखर उपोषण सुरू आहे. आंदोलनकर्त्यांची अशी भूमिका आहे की आपल्या अध्यक्षतेखाली, म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील धनगर प्रतिनिधींच्या समवेत एक व्यापक बैठक आयोजित करण्यात यावी. त्यामध्ये जे खोटे आदिवासी प्रमाणपत्र काढले गेले आहेत ते रद्द करण्यात यावे. बरोबर आहे का? राज्य शासनाने घोषित केल्याप्रमाणे, म्हणजे आधी जे घोषित केलेलं आहे, आदिवासींच्या सर्व सवलती धनगर समाजाला लागू करण्याची तात्काळ अंमलबजावणी करावी. हे पण आहे का मागणी तुमची? आणि या व्यतिरिक्तही अनेक मागण्या आहेत, म्हणजे आपल्याला पत्राच्या मर्यादा आहेत म्हणून त्या मी जास्त उल्लेख केला नाही. वरील प्रमाणे विनंतीला मान देऊन आपण सरकारचे प्रमुख या नात्याने राज्यव्यापी धनगर समाजाची बैठक लावण्याकामी सकारात्मक निर्णय कराल ही अपेक्षा. आपला योगेश केदार. मी आणि बाळासाहेबांनी माझं लेटर असलं त्याचं सही केलेलं.
सहभागी असलेले चारही उपोषणकर्ते यांना आदरणीय निवासी जिल्हाधिकारी जाधव मॅडम या ठिकाणी.
पुढे बघा इकडं. हा, एक मिनिट थांबा, पुढे बघा.
आदरणीय RDC madam.
इकडे बघा, इकडे पुढे बघा मॅडम, पुढे बघा.
चारही उपोषणकर्त्याला या ठिकाणी घ्या.
इकडे बघा. ओके.
या आंदोलनामध्ये सहभागी असलेल्या सर्व कार्यकर्त्याचा या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. प्रशासनाच्या प्रतिनिधी म्हणून आदरणीय जाधव मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्यांचे हे समाजाचे
पण माननीय मुख्यमंत्री साहेब आणि प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आजचं हे उपोषण मागे घेत आहात, त्याबद्दल मी आपले या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने आभार व्यक्त करते. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी बैठकीचे तात्काळ आयोजन करावे असं आपल्याला कळवलेलं आहे, त्यानुसार आपण हे उपोषण मागे घेत आहात, त्यामुळे मी आपले परत एकदा आभार व्यक्त करते. आपण वेळोवेळी जी निवेदनं दिलेली आहेत, आपल्या ज्या तीव्र भावना आहेत त्या सर्व भावना आम्ही शासनापर्यंत कळवलेल्या आहेत. आपण उपोषण मागे घेत आहात, त्याबद्दल परत एकदा मी आपले आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
पडलेलं नाही, हे उपोषण स्थगित केलेलं आहे. जर पॉझिटिव्ह मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडून आमच्या मनाला लागणार म्हणजे पटणारी गोष्ट असेल किंवा प्रमाणपत्राचं वाटप करणार असतील तर आम्ही परत उपोषणाला मुंबईमध्ये बसायचं कारणच नाही. जर आमच्या निगेटिव्ह जर शब्द आमच्या कानावर पडले किंवा निगेटिव्ह जर पत्र आमच्या हातात पडले तर आम्ही नक्कीच मुंबईमध्ये बेमुदत उपोषणाला, आमरण उपोषणाला बसणार आहे.
आमदार गोपीचंद
गोपीचंद पडळकर हे राजकीय असल्यामुळं आणि त्यांनी तुम्हाला सांगतो ते 14 मध्ये जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा मांडू. हे राजकीय षडयंत्र धनगराच्या बाबतीत प्रत्येक पक्ष करतंय, प्रत्येक येणारा सत्तेवरचा मेन जी सत्ता भोगतंय ते करतंय. धनगर समाज आता पहिल्यासारखा अडाणी राहिलेला नाही, आता शहाणा झालेला आहे, शिकलेला आहे, अकलीवंत झालेला आहे, बुद्धी आलेली आहे. जर हे सरकारला कळत असेल, त्यांनी जर राजकीय पोळी भाजून घ्यायचं काम करायचं असेल तर त्यांनी धनगराला एसटीचं प्रमाणपत्र द्यावं आणि त्यांना जर सत्तेतनं कायमचं जायचं असेल तर त्यांनी आम्हाला नाही दिलं तरी चालतं.
मग तुम्ही आज
मी मुख्यमंत्र्यांचा रात्री मला 10:30 वाजता कॉलवरती मी 5 मिनिट त्यांच्याशी बोललो. त्यांनी पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये मला थोडंसं काय वाटलं, ठीक आहे, आमची पण प्रकृती ढासळली होती, किडनीवरती थोडासा लोड आमच्या चौघाच्या पण आला होता. जर हे समजा आंदोलन होत राहील, आंदोलन टप्प्याटप्प्याने करत आम्ही त्याला शिवणार आहेत. पण मुख्यमंत्री ज्यावेळेस बोलत होते त्यावेळेस मला त्यांना वाटलं काहीतरी धनगराच्या हिताळून बोलायला लागले. 100% मुख्यमंत्री काम करतील ही मला अपेक्षा आहे. गोरे साहेब असतील, त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. आमचे धनगर समाजाचे बांधव, जे आमचे कार्यकर्ते, जे आमच्या पाठीशी आम्हाला खंबीरपणे येतात, ताकद दिली धनगर बांधवांनी, त्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. शासकीय माणूस मॅडम आलेले आहेत, त्यांचं देखील मी आभार व्यक्त करतो आणि आज उपोषण स्थगित करतो, एवढं बोलतो आणि थांबतो. त्या दिवशी त्यांचं मिटिंग होती, इथं SP ऑफिसचं उद्घाटन ऑनलाईन करणार होतो मुख्यमंत्री. मी तर असं म्हणत की धनगर इथं उपोषणाला बसलेत म्हणून मुख्यमंत्री सुद्धा ऑनलाईन आलेले नाहीत, कारण ऑनलाईन ज्यावेळेस मुख्यमंत्र्याला तिथं उद्घाटन करत असते तर इथं उपोषण बसले तर त्यांना तिथं काहीतरी बोलता येणार नाही किंवा काय बोलू असा प्रश्न पडला असेल. आणि पालकमंत्री ज्यावेळेस इथं आले त्यावेळेस आम्ही त्या पालकमंत्र्याला 10 मिनिट मी स्वतः बोललो पालकमंत्र्याशी. त्यांनी फक्त आम्हाला एवढंच म्हणले की मी मुख्यमंत्र्याच्या कानावरती हा तुमचा धाराशिवचा विषय मांडतो आणि तुम्हाला कळवतो. परत पालकमंत्र्यांनी त्याचा पाठपुरावा केला नाही केला हे आमच्या निदर्शनात आलेलं आहे. आम्ही त्यांना पण येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या समोर आम्ही त्यांना बोलू काय गोष्टी.
मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर कोणी घातला?
आमचे सुरेश भाया साळुंखे आहेत, हे तिथे प्रतिनिधी आहेत, हे आहेत आणि गुरे साहेब आहेत. यांनी मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधून आमची प्रकृती खालावली ह्यांना ज्यावेळेस जाणवलं त्यावेळेस त्यांनी जीव तडकेनं आमच्यासाठी ते पळाले. मी धनगराच्या वतीनं त्यांचा ऋणी आहे.